हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांची मनापासून स्वागत करते. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. आणि इथे डुगूची अशी मस्ती सुरू आहे. संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा असं म्हण डुगू. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा दे म्हण. आ नको ना, नको ना डुगू. हा बघा, हा बघा कसा करतोय. बापरे, मी काहीच तयारी केलेली नाही आहे अजूनपर्यंत. केस पण करायची आहे. असंच हेअरबँड लावलं ना तर याला असं वाटत आहे की मला लावून दे हेअरबँड. तर मी आता याला हेअरबँड लावून देते डुगूला. मी जे काही लावेल ते याला लावायचंच असतं. बेटा ऐसा लगाना पड़ता है इसको. ये मेरी क्यूट सी बार्बी डॉल कैसी लग रही है कमेंट में बताइए, ज़रूर बताइएगा. ये मेरी छोटू सी Barbie doll, oh my god, oh my god, बहुत अच्छी दिख रही हो बेबी. ओ my God, तुम लड़की होती ना तो बहुत अच्छी दिखती हो और ज़्यादा अच्छी दिखती. मैं ना तुमको अच्छे अच्छे फ्रॉक्स पहना के देती, एकदम परी जैसी दिखती मेरी बच्ची. ये बहुत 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 प्यारी दिखती है, है ना डुग्गू? चलो बाय बाय कर दो सभी को, बाय बाय कर दो और फ्लाइंग किस दे दो. बाय बाय कर दो, अभी दे दो bye bye, bye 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 bye, I love you ऐसे बोल दो. याला ना मी थोडीशी हिंदी, थोडीशी marathi, थोडीशी इंग्लिश असा शिकवत असते. सो म्हणून व्हिडिओमध्ये सुद्धा मी तशीच बोलते. <laughs> याला सुद्धा हिंदी आली पाहिजे ना. आजकाल कुठल्या पण स्कूलमध्ये वगैरे आपण टाकतो तिथे थोडी हिंदी, marathi, इंग्लिश म्हणजे तिन्ही लँग्वेज बोलतात. सो याला पण तशीच लँग्वेज आली पाहिजे म्हणून मी बोलत असते. हो की नाही बेटा? हो ना, मी बोलते ना, हिंदी बोलते, इंग्लिश बोलते, marathi बोलते ना तुझ्याशी.
मम्मा.
काय? हाँ ती मिकी माऊ. चलो बाय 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 कर दो अभी, बाय बाय कर दो.
बाय.
हाँ, और अभी फ्लाइंग किस दे दो सबको, फ्लाइंग किस, फ्लाइंग किस. हाँ वेरी गुड. अभी 1 2 बोल के दिखाओ. 1 2 3 4 4 5 6.
3, 2,
और अभी अभी पापा का नाम बताओ, पापा का नाम बताओ, पापा का नाम बताओ. कार्तिक, पापा का नाम क्या है? <laughs> चला फ्रेंड्स, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हाँ अभी मुझे लगा के दे रहा है अभी. बाप रे, बहुत होशियार है तू भाई, बहुत होशियार है. ऐसे ही मेरे व्हिडिओ को, माझ्या व्हिडिओजला असंच भरभरून प्रेम द्या, छान छान आणि छान छान कमेंटसुद्धा करा. आणि झालं का तुमच्याकडे संक्रांती लाडू वगैरे बनवून झालेत का? आता सध्या माझ्याकडे बनवून व्हायचीच आहे. जेव्हा मी हळदी कुंकू ठेवणार आहे तर त्याच टायमाला ना मी तिळाचे लाडू, तिळगुळ आणि त्यानंतर चिवडा वगैरे बनवणार आहे. तर आता टाईम आहे, डुगूच्या लूटलासुद्धा टाईम आहे. आणि मध्येच कार्तिकचं काहीतरी वेगळं प्लॅन सुरू आहे की कुठेतरी बाहेर फिरायला जायचं का म्हणून. तर बघू आता काय होतं. तर त्यांचं काही खरं नसतो, त्यांच्या सुट्ट्यांचा खूप प्रश्न पडतो आणि मग नंतर मी ड्युटी करायला बसेल ना तर मग ते माझ्या सुट्ट्यांचा प्रॉब्लेम राहणार. सो असंच राहणार आहे आता. माहीत नाही आता कुठे कधी जाणार तर बाहेर फिरायला, I don't know. हां, इसको देखो अभी बाय बाय कर रहे हैं ये. इकडे डुगू ना पाणी पित आहे. सो बघू त्याचं काय रिॲक्शन येते तर नाचणी सत्वावरती, कारण मी आता एक महिन्याचा ब्रेक दिला होता नाचणी सत्वाला, दुसरं वेगळं त्याऐवजी चारत होती. आता मी म्हटलं की पॉकेट आहेच नाचणी सत्वाचं, तर आज देते याला. सो बघूया आपण. तुझा तू dance कर. उतर ना खाली. कसं मग dance करायचा? तू तुझं dance करायचं, मी माझं dance करते. हा, तू तुझं dance कर, मी माझं dance करते. पठाण मेरी जान. उठ तू उठ. हा मंडळी, हा डुगू मला अजिबात dance नाही करू देत. माहिती आहे का, मी असाच डुगूसोबत dance करत होती. डुगू आधी सगळ्यात अगोदर dance करायला लागला. मी अशीच गाणी लावून दिली तर म्हटलं चला आपण एक दोन ठुमके मारायचे डुगूसोबत. तर डुगूचं छान एंटरटेनमेंट होत होतं मस्त माझ्याकडे बघून बघून. आणि मग मला त्याला असं वाटलं की हां आता तू मला पकडून पकडूनच dance कर. तर मग पहा याला मी पकडून पकडून dance करत होती. मला इतकं dance काही येत नाही, तर असंच.
चला तर आता मी आता थोडीशी शिलाई मशीन चालवून बघते थोडा वेळ, कारण मला ना शिलाई मशीन तर घेतली मी, पण मला पायडलच नाही मारता येत. तर मी प्रॅक्टिससाठीच घेतली होती शिलाई मशीन. आता थोडीशी चालवून बघते. आणि डुगूचा इथे तर सुरूच राहणार आहे ए ए, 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 करून. ओके चलो जा डुगू, dance कर तू, मी माझी शिलाई मशीन चालवून बघते. हाय गरमी.
कंफ्यूजन था और जो यहाँ से मुझे इसको तो साइड करो, इससे मुझे मतलब ही नहीं था।
अरे
तो शिल्पा जी के लिए, क्योंकि ना शिल्पा जी की कुछ चीजें मुझे खटक रही थी और जो चीजें मुझे खटकी मैंने उन पर रिएक्ट करा और उनसे जाके कन्फ्रंट करा।
आम्ही चप्पल काढतो.
शिल्पा जी ने मुझे उस पर रिप्लाई नहीं दिया, उन्होंने मुझे सीधा कहा ठीक है अगर आपको ऐसा लगता है तो ठीक है, ऐसा ही है और आप जाइए, मैं आपको किसी सवाल का जवाब नहीं दूंगी।
क्योंकि आप विवियन की भाषा नहीं, आप अविनाश की भाषा बोल रहे थे और मुझे नहीं पता लगता है कि मैं, because he had spoken to me 2 days before और वही सवाल किए थे जो तुमने किए।
वो आप मैम वो पूरा एक्सप्लेन करने दो ना मैम। मैम ये आपको कैसे मालूम मैं अविनाश की भाषा बोल रहा था? अरे मैम तो ऑब्वियसली अगर मैं अविनाश से बात करूंगा मैं बोलूंगा भाई क्या गलत दिख रहा है तुझे,
जमलं आता मला. हा पायडल पण मारता येत आहे.
Grow up.
हम डुगू दूरच राह तू पण.
क्योंकि अविनाश
Media is telling you something. तुम तुम्हारे ही पॉइंट पे अटके हुए हो.
आता आता असं नाही का शिलाई मारायला असं असं
Wake up.
Uncle लड़ लेना, लड़ लेना।
पाहावं लागेल. राहू दे डुगू, नको करू तसं.
तो मुझे मेरा अविनाश और ईशा के साथ में एक जो रिलेशन रहा है हमेशा से, वो थोड़ा क्लियर रहा है काफी हद तक एज कंपेयर टू यहाँ पे।
हा जमलं जमलं ना डुगू मला, तू दूर राहा पण. आता बाबाला मी दाखवेल मला आली म्हणून.
तो मेरा उनकी तरफ ट्रस्ट फैक्टर हमेशा से ज्यादा रहा है।
हो जा तू, तू तुझा dance करशील जा.
नमस्कार, मैं हूँ सरिता सिंह फीफा से।
हो हो.
ईशा, आप अविनाश, विवियन और रजत के कॉम्बो फ्लाइट पर सवार होकर और एक अगर मैं कहूँ कनेक्टिंग फ्लाइट लेकर फिनाले में आ बैठी हैं।
किती मिनटं? 5 मिनटं. 5 मिनटं करून पाहिजे.
बिग बॉस बनने आई थी, मगर कहानी तो यहाँ पर कुछ और ही नजर आ रही है। ये रिश्तों का शो है वर्सेस रजत, ये रिश्ता आपने बना, क्या इत्तेफाक की बात है यार।
जमलं मला.
चारों के चारों सबसे स्ट्रॉन्गेस्ट है और चारों के चारों फाइनलिस्ट है। क्या जेन्युइन रिश्ता बनाया आपने, आपका एकदम रियल रिश्ता है।
पण पाय खूप दुखत आहे. आता ना थोडा वेळ चालवून बघितली, 5 मिनटं थोडीशी प्रॅक्टिस केली तर थोडेफार पायडल मला मारता आलेत. आता आम्ही वाट बघत आहोत कार्तिकची. आता वाजलेत आहेत
ठीक है, पर
11 वाजायला 10 मिनटं बाकी आहेत. आता आम्ही कार्तिकची वाट बघत आहोत. आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, डुगूचं पण जेवण झालेलं आहे आणि आता कार्तिकची आम्ही वाट बघत आहोत.
बाद में बात करेंगे, शो खत्म होने के 1 महीने बाद हम जरूर बात करेंगे। और अविनाश का नंबर हम सबसे शेयर कर देना भैया, हमें।
आता बघू किती वाजता येतात, तर मग मी त्यांना दाखवणार मी की मला आता थोडेफार पायडल मारता येतात म्हणून. आणि कार्तिकनी तर त्या दिवशी चालवून बघितली ना, तर त्यांनी शिलाई पण मारली डुगूच्या पॅन्टला.
That's great. यहाँ पे सबकी Avinash is a good boy. Vivian, अगला सवाल मेरा आपसे ही है।
मी ना जस्ट प्रॅक्टिससाठीच घेतलेली आहे ही शिलाई.
मैं आपको बहुत सालों से जानती हूँ और आप हमेशा तरह की बातें जो मैं जानती हूँ कि विवियन को पसंद नहीं आती हैं, तो थोड़ा बहुत तो वियर्ड फील होगा कि मैं ऐसा पर्सनल लाइफ लाइमलाइट में आ रही हूँ, लोग बात कर रहे हैं अलग अलग तरह की।
म्हणजे परिपूर्ण तर आपण नसतोच म्हणजे डायरेक्टच, पण प्रयत्न करायला पाहिजे की आपल्याला हेही आलं पाहिजे, तेही आलं पाहिजे. सगळ्या गोष्टीमध्ये आपण इन्वॉल्व्ह होऊन त्यामधल्या सगळ्या गोष्टी शिकायला पाहिजे.
देखिए पहले जब मेरी पर्सनल लाइफ का कोई हिस्सा सामने नहीं था तब भी लोग बोलते थे, अब कुछ एक हिस्सा सामने है अब भी लोग बोलते हैं।
तर माझी ती एक गोष्ट आहे की मला प्रत्येक गोष्ट अशी शिकायला आवडते. तर भलेही मी असेल नर्स, पण प्रत्येक गोष्ट आपल्याला आली पाहिजे. स्वयंपाकात पण आपण चांगले असलो पाहिजे.
और रही मेरे फेथ एंड बिलीफ की, तो वो तो मैंने क्लियरली सामने स्टेटमेंट दिया है।
त्यानंतर शिलाई, कढाई, मशीन, हे ते सगळ्या गोष्टीमध्ये असलो पाहिजे आपण पण परफेक्ट.
अब रही बात ओपिनियन की, तो देखिए लाइफ मेरी मेरे पास, ओपिनियन तुम्हारी रखो अपने पास।
सो मला फक्त शिलाई मशीन येत नव्हती, तर मी आता शिलाई मशीन पण घेऊन घेतली प्रॅक्टिससाठी. आता ती पण काही दिवसात येणारच.
असं आहे माझं, म्हणजे माझी सेल्फ, मी स्वतःला म्हणजे असं मला असं वाटते की नाही, आपल्याला सगळ्या गोष्टी यायला पाहिजे.
This is RJ Bhoyar. करण, आपसे शुरुआत करते हैं। सबकी सो कॉल्ड पॉपुलर लाडलो आप। अरे यार, एक चीज पूछना चाहूंगा, ये जो आपका विमेन को लेकर जो क्या प्रॉब्लम क्या है, इश्यू क्या है?
आपण का बरं मागे असायला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये?
जब विमेन की बात आती है, आपने अग्रेशन भी कहा, आपने कहा मुझसे बैठना, आपने उसके ऊपर काफी चीज और भी ऐड कर दी, आपने कहा कि उनका असली चेहरा बाहर आ गया है, यहाँ तक कि चूम के साथ जो इश्यू था वो उसने सॉल्व कर दिया, she did not mind it, but आपने आके वहां पे एक पूरा विक्टिम कार्ड प्ले करने की कोशिश की और शायद ये पहली बार ऐसा हुआ बिग बॉस के हिस्ट्री में किसी लड़की ने नहीं लेकिन एक लड़के ने विमेन कार्ड खेला।
आपण ठीक आहे प्रोफेशनली नर्स असलो म्हणून काय झालं, पण दुसरी पण गोष्ट आपल्याला आली पाहिजे ना. आणि त्यानंतर आता बघा, पार्लरचं तर मी कोर्स केलेलं नाही, पण मला पार्लरचं सगळं येते. मेकअप वगैरे मी एखाद्या व्यक्तीचं ब्रायडल मेकअपसुद्धा करू शकते, एवढं <laughs> नॉलेज मी गेन केलेलं आहे म्हणजे पार्लरचंसुद्धा. आणि मी स्वतःचं मेकअप तर मी स्वतःच करत असते. नॉर्मली तर आपण असं मेकअप करतोच ना, तर थोडं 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 करता करता मी शिकली मेकअपचंसुद्धा.
विमेन कार्ड कौन सा वाला खेला मैंने?
आणि फक्त मला ना येत नव्हतं ते म्हणजे शिलाई येत नव्हती.
शिलाई आपके ऊपर डाला गया है वो सभी, और शायद आप उसमें दोषी नहीं हैं।
मशीन पण करणं होते, आपली प्रॅक्टिस पण होते, म्हणून मग मी ती शिलाई मशीन घेतली.
हो. मम्मी कुठे आहे? मम्मी, मम्मी रे, मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे आहे? थोडंसं दोन तीन लसूण काढशील ना.
आमचा व्हिडिओच नाही बनला वाटते. बहुत लेट आले कार्तिक आज, है ना डुगू? बाबा लेट आले ना? डुगू पण किती वेळचा वाट बघत होता, आता भांडे काढून काढून खेळणार. हे बघा, मला हळदी कुंकू राहणार ना, आणि बाबूचं लूट पण राहणार, आणि मग सगळ्यांसाठी मी वाण वगैरे घेणार, तर त्यासाठी कार्तिकनी पैसे दिलेत आज मला. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, ओके. आणि गोड गोड कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. मी सकाळी मॉर्निंगला काही व्हिडिओ शूट केलाच नव्हता, कारण ना थोडी बिझी होती त्यामुळे. आणि मग आता संध्याकाळपासूनच थोडे थोडे व्हिडिओ शूट केलं मी, जेवण करणार आणि त्यानंतर मग आम्ही थोड्या वेळ मस्ती करणार, छानपैकी मस्त डुगूसोबत मस्त टाईम स्पेंड करत असतात, छान एन्जॉय करत असतात कार्तिक. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गोड गोड कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. Bye, good night. नाही, डुगू राहिला ना आपला गुड नाईट करायला. डुगू गुड नाईट कर, गुड नाईट कर, गुड नाईट करा, गुड नाईट करा. बाय म्हणा, बाय म्हणा, बाय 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 नाही म्हणत. हां, इथे भांडे खेळत आहे बघा, त्याचं असं सुरू राहतो, भांडे खेळत राहतो तो. बाय कर, बाय कर, बाय बाय, गुड नाईट.